नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 12वी अर्थशास्त्राचं प्रकरण 7वं बघत आहोत, राष्ट्रीय उत्पन्न, नॅशनल इन्कम. यापूर्वी या प्रकरणाचे आपण दोन व्हिडिओ बघितले. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण प्रस्तावना, अर्थ, राष्ट्रीय उत्पन्नाच्या विविध अर्थतज्ञांनी केलेल्या व्याख्या आपण बघितल्या. त्याचप्रमाणे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्य आपण बघितली. त्यानंतर आपण शिकलो राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्रीय प्रवाह. हे सगळं महत्त्वाचं लघुत्तरी आणि वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये विचारलं जातं. आज आपण बघणार आहोत राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना. चला तर मग बघूया राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना. सर्वात प्रथम राष्ट्रीय उत्पन्नाच्या संकल्पना कोणकोणत्या त्या आपण बघणार आहोत. पहिली आहे स्थूल देशांतर्गत उत्पादन, याला इंग्लिशमध्ये म्हणतात GDP, gross domestic product. आलं लक्षात? GDP. दुसरं आहे निव्वळ देशांतर्गत उत्पादन, NDP, net domestic product. तिसरं आहे एकूण राष्ट्रीय उत्पादन, GNP, gross national product. आणि चौथं बघायचे आपल्याला निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, NNP, net national product. आता मग आपण या सगळ्या संकल्पना सविस्तर बघणार आहोत. चला तर मग पहिली संकल्पना आपण बघणार आहोत स्थूल देशांतर्गत उत्पादन. काय? स्थूल देशांतर्गत उत्पादन, त्याला इंग्लिशमध्ये आपण आत्ता सांगितलंय GDP. त्याला काय सांगितलं? Gross domestic product. मग याचा अर्थ काय आपण आधी बघणार आहोत. दिलेल्या वर्षात देशाच्या भौगोलिक सीमारेषेच्या आत उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू आणि सेवांचा बाजारभावानुसार येणारं मूल्य म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादन होय. बघा, आपण या व्याख्याची आता फोड करूया की दिलेल्या वर्षात देशाच्या भौगोलिक सीमेअंतर्गत म्हणजे काय सांगितलं इथं, देशाच्या बाहेर नाही सांगितलंय. आणि ज्या अंतिम म्हणजे काय आपण बघितलं होतं बघा, अंतिम वस्तू कोणाला म्हणतात? जर कापूस म्हणजे शेवटी शर्ट, म्हणजे अंतिम वस्तू कुठली झाली? शर्ट. मग अंतिम वस्तू आणि सेवांचा बाजारातल्या भावानुसार म्हणजे त्या बाजारामध्ये जे काही भाव आहे येणारं मूल्य म्हणजे काय? स्थूल देशांतर्गत उत्पादन होय. मग आपण आता याचा सूत्राच्या रूपात याची व्याख्या बघणार आहोत. GDP बरोबर C अधिक I अधिक G अधिक कंसामध्ये X minus M. मग बघूया आपण की मराठीमध्ये हे सूत्र कसं आहे, मग कसं बघा, स्थूल देशांतर्गत उत्पादन बरोबर उपभोग खर्च म्हणजे सी झाला तो, अधिक गुंतवणूक खर्च म्हणजे आय झाला, अधिक सरकारी खर्च म्हणजे जी झाला, आणि कंसातील एक्स मायनस एम म्हणजे निर्यात मायनस आयात. मग बघा, GDP म्हणजे सीचा अर्थ काय हो इथं, कंजम्पशन एक्सपेंडेशन. आय म्हणजे काय, इन्व्हेस्टमेंट एक्सपेंडेशन. जी म्हणजे काय, गव्हर्नमेंट एक्सपेंडेशन, आणि कंसातलं एक्स म्हणजे काय, एक्सपोर्ट. आणि त्याच्यामधनं एक्सपोर्टमधनं काय मायनस केलं जातं, इम्पोर्ट मायनस केलं जातं. म्हणजे आपल्या स्थूल देशांतर्गत उत्पादन बघायचं असेल तर आपल्याला उपभोग खर्च अधिक करायचा, गुंतवणूक खर्च अधिक करायचा, सरकारी खर्च अधिक करायचा आणि निर्यात पाठवायची, पण आयात जर केली असेल तर ती मायनस करून आपल्याला जो काही रक्कम मिळते त्याला स्थूल देशांतर्गत उत्पादन असं म्हणतात, GDP. व्याख्या नीट लक्षात घ्यायची कारण 2 मार्काला ती विचारली जाते. दुसऱ्या व्याख्याकडे आपण जाणार आहोत, निव्वळ देशांतर्गत उत्पादन NDP. बघा मग त्याच्या व्याख्येकडे आपण जाऊया. देशाच्या भौगोलिक सीमेरेषेत एका वर्षाच्या कालावधीत उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार येणारं स्थूल मूल्य म्हणजे काय, निव्वळ देशांतर्गत उत्पादन होय. बघा मगाशच्या व्याख्येसारखंच आहे, फक्त थोडंसं याच्यामध्ये बदल केलेला आहे की देशाच्या भौगोलिक सीमेरेषेअंतर्गत एका वर्षाच्या कालावधीमध्ये उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू आणि सेवांचा बाजारभावानुसार येणारं स्थूल मूल्य म्हणजे काय, निव्वळ देशांतर्गत उत्पादन होय. म्हणजे इथं फक्त काय केलं, इथं घसारा वजा केलेला आहे. मग सूत्र बघा, NDP बरोबर GDP minus depreciation. म्हणजेच GDP म्हणजे मगाशी व्याख्या काय काय आहे, गुंतवणूक खर्च, सरकारी खर्च, उपभोग खर्च, आयात निर्यात, हे सगळं स्थूल देशांतर्गत. त्याच्यामधनं फक्त काय वजा करायचा आहे, घसारा. घसारा हा फक्त भांडवली वस्तूंच्या बाबतीत असतं की एखादं मोठं यंत्र असतं, ते यंत्र जसजसं वापरतं तसं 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 ते झिजत जातं, मग झिजलं की त्याचा घसारा वजा केला जातो. याला निव्वळ देशांतर्गत उत्पादन असं म्हटलं जातं. कळलं? आता तिसरं उत्पादन आहे म्हणजे व्याख्या आहे एकूण राष्ट्रीय उत्पादन. आपण दोन व्याख्या उत्पादनाच्या बघितल्या, आता आपल्याला तिसरी व्याख्या आपल्याला बघायची आहे, एकूण राष्ट्रीय उत्पादन. आलं लक्षात?
मग इथं बघा, एकूण राष्ट्रीय उत्पादन म्हणजे काय? दिलेल्या वर्षात देशात उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू आणि सेवांचे बाजार भावानुसार येणारं मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पादन होय. मग यात बाजारभावानुसार किमतीचा विचार केला जातो. या व्याख्यामध्ये फक्त बाजारभावानुसार किमतीचाच विचार केला जातो. मग GNP म्हणजे काय? बरोबर C अधिक I अधिक G अधिक X minus M अधिक R minus P. बघा, R minus P इथं फक्त पहिल्या व्याख्येचं आणि तिसऱ्या व्याख्येमध्ये फक्त एवढंच ॲड झालंय, R minus P. मग काय काय बघा, आर म्हणजे मिळकत, येणी, आणि पी म्हणजे काय? देणी. म्हणजे आर म्हणजे काय की आपण आपल्या देशातून परदेशातल्या लोकांनी घेतलेला माल, आणि पी म्हणजे काय की परकीय देशातून आपल्या लोकांनी घेतलेला माल. हे ते मायनस करून जो पैसा राहतो त्याला एकूण राष्ट्रीय उत्पादन असं म्हटलं जातं. मग एकूण राष्ट्रीय उत्पादन बरोबर मराठीतील सूत्र बघा, उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च अधिक निर्यात मायनस आयात म्हणून जो काय पैसा मिळतो तो अधिक निव्वळ येणी आणि देणीमधनं जो पैसा येतो तो. आलं लक्षात? याला GNP असं म्हटलं जातं. आणि चौथी व्याख्या, शेवटची व्याख्या आहे निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. बघा, आतापर्यंत आपण स्थूल देशांतर्गत उत्पादन बघितलं, निव्वळ देशांतर्गत बघितलं, एकूण राष्ट्रीय उत्पादन, आणि आता ही चौथी आहे निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. पण निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणजे काय? एका वर्षाच्या देशात एका वर्षाच्या याच्यामध्ये उत्पादित झालेल्या निव्वळ वस्तू आणि सेवांचं उत्पादन म्हणजे निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. म्हणजे याच्यामध्ये साहजिकच आहे, इथे घसारा वजा करायचा आहे, डिप्रेशिएशन. म्हणजेच निव्वळ राष्ट्रीय उत्पादन बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पादन मायनस घसारा. आलं लक्षात? निव्वळ हा शब्द आला की घसारामध्ये टाकायचा आणि एकूण आला की त्याच्यामधनं निर्यात आणि आयात आणि येणी आणि देणी इथं मायनस करायची आहे. चारही व्याख्या तुम्हाला समजल्या असतील. परत एकदा तुम्हाला याचं हे करून मी तुम्हाला सांगते की राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपण चार व्याख्या बघितल्या. कुठल्या कुठल्या बघितल्या? स्थूल देशांतर्गत उत्पादन, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, निव्वळ देशांतर्गत उत्पादन, नेट डोमेस्टिक प्रोडक्ट, एकूण राष्ट्रीय उत्पादन, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट आणि निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, नेट नॅशनल प्रोडक्ट. मग स्थूल देशांतर्गत उत्पादन म्हणजे काय? तर उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च अधिक निर्यात मायनस आयात. तुम्हाला इंग्लिशमधलं नाही हे राहिलं तर मराठीमधलं त्याला पाठ करून घ्यायचं. निव्वळ देशांतर्गतमध्ये काय? निव्वळ देशांतर्गतमध्ये स्थूल देशांतर्गत मायनस घसारा एवढंच त्यांनी केलेलं आहे. एकूण राष्ट्रीय उत्पादनमध्ये काय आहे बघा, उपभोग खर्च अधिक गुंतवणूक खर्च अधिक सरकारी खर्च अधिक निर्यात मायनस आयात आणि निव्वळ देणी आणि येणी. आणि निव्वळमध्ये काय, हे सगळं GNP minus घसारा म्हणजेच स्थूल देशांतर्गत उत्पादन बरोबर मायनस घसारा. या चार संकल्पना तुम्हाला कुठल्याही दोन संकल्पना या 2 मार्काला विचारतात. आता पुढे जाणार आहोत आपण. तुम्हाला माहिती आहे का हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन? बघा, हे परीक्षेत नाही विचारलं जात, पण हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. एखादा वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये पण विचारतात की हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन हे नैसर्गिक पर्यावरणाचा शाश्वत वापर करून आणि विकासाच्या लाभाचं न्याय्य वितरण करत असते. म्हणजेच हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन हे पर्यावरणाचं आणि प्रदूषण आणि नैसर्गिक स्रोताचं प्रमाण उत्पादनामुळे कमी होणार नाही याचा विचार करते. नुसतं देशाचं उत्पादन खूप वाढतंय याचा विचार नाही करत. उत्पादनाबरोबर जर देशाच्या पर्यावरणाची आणि सगळी हानी होत असेल तर त्याला उत्पादनाला उत्पादन म्हणता येणार नाही. देशाच्या उत्पादनाबरोबर जर देशाचं आरोग्य, देशाचं पर्यावरण चांगलं राहत असेल तर त्याला हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन असं म्हणतात. जर पर्यावरणामध्ये प्रदूषण वाढते, नैसर्गिक संसाधने भविष्य मग जर झाडं कापली जात असेल, नैसर्गिक संसाधनाचा नाश होत असेल तर पुढच्या पिढीला, तुमच्यासारख्या पिढीला ते प्रमाण घटतं, लोकांना ऑक्सिजन मिळणार नाही आणि शेतीमधनं उत्पादन मिळणार नाही, मग जीवनमान सुधारलं जाणार नाही. म्हणून आता असं म्हटलं जातं की हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन आर्थिक कल्याणासाठी विचारात घ्यावं लागतं. म्हणून हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादनाची संकल्पना, त्याची वैशिष्ट्य आपल्याला महत्त्वाची आहे. मग जर हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन करायचं असेल तर काय वैशिष्ट्य आहे बघा. हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादनाची संकल्पनाची वैशिष्ट्य खालीलप्रमाणे बघा. शाश्वत आर्थिक विकासासाठी पर्यावरण व्यवस्था आणि नैसर्गिक संसाधनाची कमतरता निर्माण होणार नाही या दृष्टीने तुम्ही ते वस्तूचं उत्पादन करा. ज्या उत्पादनामध्ये जर निसर्गाचा नाश पावत असेल, निसर्गाची अधोगती होत असेल, निसर्गामध्ये प्रदूषण होत असेल, असे उत्पादनं तुम्ही करू नका. तसंच विकासाच्या लाभाचं न्याय्य वितरण करा. जो काही विकास करणार आहे तो लोकांच्या आणि पुढच्या पिढीसाठी तो चांगला राहील असा विचार करा. तिसरं आहे दीर्घकालीन आर्थिक कल्याणाला प्रोत्साहन द्या. नुसतं आत्ताच्या कल्याणाला प्रोत्साहन न देता ती शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला चांगला उत्पादन मिळेल असं त्यांनी विचार करा. म्हणून हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादनाचं सूत्र काय बघा, ग्रीन GNP बरोबर GNP minus net fall in national capital. म्हणजेच काय, हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन बरोबर स्थूल राष्ट्रीय उत्पादन मायनस नैसर्गिक भांडवलाची निव्वळ घसरणूक होय.
म्हणून हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन ही संकल्पना राबवणाऱ्या 5 देशांची नावे तुम्ही शोधून घ्या आणि ती मला कमेंट बॉक्समध्ये टाका की हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन करणारे असे आपल्या जगामध्ये कुठले 5 देश आहेत की ते आपल्या देशाच्या भावी पिढीसाठी आणि आपल्या देशाच्या लोकांच्या आरोग्यासाठी चांगलं उत्पादन करतात. तुम्हाला हे समजलंच असेल. आजचा आपण राष्ट्रीय उत्पादनाच्या संकल्पना बघितल्या, हरित स्थूल राष्ट्रीय उत्पादन बघितलं. तर हे व्हिडिओ तुम्हाला जर नाही समजला तर परत परत बघा, पण परीक्षेच्या दृष्टीने या संकल्पना फार महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.